तर जालन्याच्या अंबड इथल्या ज्ञानराधा पतसंस्थेचे ठेवीदार आता आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. 1 मे रोजी सामूहिक आत्मदहनाचा ठेवीदारांनी इशारा दिलेला आहे. ठेवी परत न मिळाल्यामुळे संतप्त ठेवीदारांचा हा निर्णय बघायला मिळतोय. अनेक निवेदनं देऊन सुद्धा जिल्हा प्रशासन आणि पोलिसांकडून कारवाई केलेली नाहीये.
आयुक्तापासून तर तहसीलदार साहेबांपर्यंत सर्वांना आम्ही वारंवार निवेदन दिलेले आहेत, परंतु आतापर्यंत कसल्याही प्रकारची दखल घेतली नसल्या कारणाने आज आम्ही असं निवेदन दिलेलं आहे की 1 तारखेपर्यंत जर योग्य निर्णय घेण्यात आला नाही, म्हणजे हे जे ठेवीधारक या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्या ठेवी जर परत देण्यात आल्या नाही किंवा संबंधित व्यक्तीवरती जर गुन्हे दाखल करण्यात आले नाही, तर आम्ही 1 तारखेला 1 मे रोजी जालना SP office समोर सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत प्रथम आम्ही मुंडन आंदोलन करणार, त्यानंतर नग्न आंदोलन करणार आहेत आणि तरीही दखल जर घेतली नाही तर शेवट आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की आम्ही सामूहिक आत्मदहन त्या ठिकाणी करणार आहोत.